असतील किती फुले सुगंधित, नाजूक सुंदर अन कोवळी, नाजूक सुंदर अन कोवळी, पण मज भावते, पण मज भावते ही सदा फुली, पण मज भावते ही सदा फुली, अल्लड अवखळ अन वेंधळी, अल्लड अवखळ अन वेंधळी, बहारदार ही सदा फुली. पाटोद्याच्या प्रांगणात फुलली, पाटोद्याच्या प्रांगणात फुलली, रंगविश्वात रमणारी, रंगविश्वात रमणारी, सदा हसणारी ही सदा फुली, सदा हसणारी ही सदा फुली. स्वतःही हसणारी आणि दुसऱ्यालाही हसवणारी, स्वतःही हसणारी आणि दुसऱ्यालाही हसवणारी, दुसऱ्याच्या अश्रूत विरघळून जाणारी, दुसऱ्याच्या अश्रूत विरघळून जाणारी, अशी ही आमची सदाफुली, बहारदार असलेली सदाफुली माझ्या तर जीवनामध्ये माझ्या तर जीवनामध्ये सतत आणि कायम लक्षात राहील. सभी को प्यारे लगते हैं गुलाब जाई चंपा चमेली, पर मुझे तो ये सदा फुली लगती है सबसे न्यारी, मुझे तो ये सदा फुली लगती है सबसे न्यारी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.